नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता हॉस्पिटलमध्ये सगळेच टेन्शनमध्ये असतात, तर दुसरीकडे सौमित्र म्हणतो आपल्याला पोलीस स्टेशनला जायला हवं. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो की अरे कशाला, पण आताच तर येऊन गेले ना ते. तेव्हा मात्र सौमित्र पुन्हा ऋषिकेशला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, दादा आता ही प्रोसेस आहे रे, आपल्याला हे करावं लागेल आणि मला असं वाटतंय कदाचित तिथं गेल्यावर पुन्हा एकदा ते आपली चौकशी करतील. त्यामुळे आता इकडे अजूनच ऋषिकेश चिडतो, पण तो म्हणतो कदाचित असं होईल आणि आपल्याला आता मेडिकल रिपोर्ट वगैरे हे सगळं दाखवावंच लागणार आहे ना पोलिसांना, त्यामुळे आपल्याला जावंच लागणार आहे. तर इतक्यात मात्र ऋषिकेश नकार देतो, अरे जानकी इथे एकटी आहे, आपण कसं जायचं? तेव्हा जानकी म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी करेल इथलं सगळं मॅनेज, तुम्ही जा, ते तिथे जाणं पण महत्त्वाचं आहे ना. आणि असं म्हणून ती ऋषिकेशची समजूत काढून त्या दोघांनाही तिथे पाठवते आणि ती एकटीच हॉस्पिटलमध्ये थांबते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नाना मात्र खूपच चिडलेले असतात, कारण सुमित्राचा पत्ता नसतो. त्यामुळे आता सुमित्राला फोन लाव असं ते चिडून बोलतात. तेवढ्यात सुमित्रा म्हणते मी आले आहे आणि सारंगला पण घेऊन आले आहे, त्याला डिस्चार्ज मिळाला. तेव्हा मात्र सगळ्यांना टेन्शन येतं आणि जानकी विचारते कुठे आहे सारंग भाऊजी? आणि तेवढ्यात दरवाजात बघितल्यावर सारंग सोबत ऐश्वर्या असते. इकडे आजीला मात्र आनंद होतो, परंतु घरातल्या सगळ्यांना राग येतो आणि नानांच्या डोळ्यात तर ऐश्वर्याबद्दल इतका प्रचंड राग असतो की आता नाना मात्र ऐश्वर्याला घरामध्ये पाऊल ठेवून देतील का, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र ऐश्वर्या आता सुमित्राचा वापर करून नक्कीच या घरामध्ये शिरणार आहे, हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.